अजून एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते की ऑलिम्पिक खेळांमध्ये चौथा जो खेळाडू येतो कुठल्याही स्पर्धेमध्ये, wrestling आणि boxing मध्ये जसं चौथ्याला सुद्धा तुम्ही ब्रॉन्झ पदक अर्थातच कांस्य पदक देता, तसं मला वाटतं सर्वच खेळांमध्ये आता चौथा येणाऱ्या खेळाडूला ब्रॉन्झ पदक तुम्ही दिलं पाहिजे. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो की काय होतं की बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की ऑलिम्पिकमध्ये एखादा खेळाडू क्वालिफाय होतो पण तो चौथा येतो आणि आपण त्याला कधीही लक्षात ठेवत नाही. मिल्खा सिंग असो किंवा PT Usha असो किंवा अभिनव बिंद्रा असो किंवा जयदीप कर्माकर असो, आदिती अशोक असो, लिअँडर पेस, महेश भूपती असो, अनेक खेळाडू मागच्या टोकियोमध्ये भारतीय हॉकी महिला संघ चौथा आला. त्यामुळे चौथ्या आल्यावर जर का तुम्ही प्रत्येक खेळामध्ये त्यांना ब्रॉन्झ पदक, कांस्य पदक दिलं तर मला वाटतं ह्यामुळे खेळांचा जो एक आनंद आणि खेळांचा जो एक प्रसार आणि प्रचार होईल तो खूप चांगला होईल असं मला वाटतं. आणि चौथा येणाऱ्याला सुद्धा तुम्ही कांस्य पदक दिलं पाहिजे. <laughs> तर सुमारे 140 कोटी भारतीयांच्या अपेक्षांचं ओझं घेऊन 117 खेळाडू सध्या पॅरिसमध्ये आपलं कसब पणाला लावत आहेत. क्रीडा विश्वाच्या या महासोहळ्याला सुरू होऊन काही तासच झालेले आहेत. त्यामुळे जसजसा या स्पर्धेचा फीवर वाढत जाईल तस तसे नवीन नवीन विक्रम आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे या सगळ्या घडामोडींचा आढावा आपण घेणारच आहोत. पाहत रहा न्यूज स्टेट महाराष्ट्र. धन्यवाद.